तुझी पुण्य मिळतं का? ते पुण्य कशाने मिळतं फक्त म्हणून आपण बरं का आता आजपासून सुरू झालं का आमच्या गावामध्ये संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आपल्या आश्रमात श्रमदान सुरू झालं, श्रमदान सुरू झालं.
श्रमदान.
आता का आपण एकोणीस एकोणीस ते सव्वीस बरं का या सात दिवसाच्या कालामध्ये सप्ताह श्रमदान सप्ताह कोणता ठेवला आपण? श्रमदान सप्ताह सोहळा ठेवला. मग प्रत्येकाने आता तुम्ही तुम्ही म्हणा आम्ही श्रमदान नेमकं काय करायचं बघा, तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतो. काय प्रश्न निर्माण होतो? आम्ही श्रमदान करायचं नेमकं काय करायचं, कुठे करावं? तुम्हाला आश्रमात यायची गरज नाही. समजा आश्रम असला तर बघा त्या आश्रमात जायचं तुम्हाला. मात्र तुमच्या गावात सुद्धा श्रमदान तुम्ही कोणतं करू शकता लक्षात घ्या. आपलं गाव काय करा, गाव स्वच्छ काय करायचं बघा, स्वच्छ आपलं गाव आणि लय सोपं आहे बरं का. पण तुम्ही लोक नियोजन लावता. आता बाबांचा बाबांना अपेक्षा काय अपेक्षा लक्षात घ्या. समजा यांचं नाव काय हा पुरुष बघा, बघा पुरुषोत्तम बाबा, पुरुषोत्तम बाबांनी बघा बच्चाव लक्षात काय केलं पाहिजे? तुमचं गाव कोणतं? पाटण्याचं गाव.
पाटणे.
आता तुम्ही दोन चार जणांनी काय केलं बघा लक्षात, प्रत्येक घरामध्ये दोन गोण्या ठेवायच्या. किती गोण्या ठेवायला सांगायच्या? किती गोण्या ठेवायला सांगायच्या? प्रत्येक कुटुंबामध्ये घरामध्ये दोन गोण्या ठेवायच्या. एक गोणी काय टाकायचं? एक गोणी काय टाकायचं? न सडणारा म्हणजे प्लास्टिक. काय टाकायचं? कोणत्या कोण काय कोणत्या टाकायचं? प्लास्टिकवर न सडणार लक्षात. आणि दुसऱ्या गोणी कोण टाकायचं? सडणारं लक्षात, म्हणजे त्याचं खत लक्षात. आणि मग दर आठवड्याला त्या गोण्या आपण जमा केल्या पाहिजे. आणि प्लास्टिक काय करायचं? विकत विकत टाकायचं नाही की? आणि सडणारं काय करायचं? मस्त बाकी त्याचं खत बनवायचं, खत बनवायचं. असं जर नियोजन बघा जर प्रत्येक गाववाल्यांनी दहा पाच जणांच्या जर गाव जर केलं तर आपण पाहतो पुढे रस्त्यावर काय पडेल राहतं प्लास्टिक, पुढे बघा सडेल, कुठे वाचवलं वाचवलं लागतं, काय ठिकाणी नाक टाकून टाकावं लागतात अशा अवस्था. याचं कारण काय? निष्काळजी नुसतं दुर्लक्ष बघा लक्षात. आता तुमच्या गावची काळजी तुम्ही घ्यायची, मग आम्ही घ्यायची. सांगा, ज्या गावात तुम्ही जन्माला आले तर कोणते महाराज म्हणता ना ते तुझं गावाचं आहे तीर्थन कशाला?
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तुझं गावाचं आहे ना तीर्थ, बाबा रिकाम कशाला फिरत.
हां काय म्हणते ऐकलं किती सुंदर. अहो तुमचं तीर्थक्षेत्र म्हणून ते महाराज म्हणतात तुमच्या गावात. आणि तीर्थक्षेत्राची अवस्था जर दुर्गंधीची असेल, सुगंधी असेल, दुर्गंधीची असेल तर मग काय जन्माला सांगा त्या खांबामध्ये. लक्षात घ्या की स्वाभिमान म्हणतात जननी जन्मभूमीश्च स्वर्गात.
बरोबर.
ज्या गावात जन्म झाला ना ते गाव माझ्यासाठी स्वर्ग लक्षात. म्हणून जसं यांनी काय केलं,
बच्छाव परिवाराने दत्त दिला.
सुरुवात केली, सुरुवात टाळीवर बचावर
वा.
बरं का बायानं पुढे गबाळ टाकायचं नाही. काय करायचं तर डिसिप्लिन, तर सिस्टम बघा आपल्या गावात प्रत्येकाला बघा. तर बघा स्वच्छ भारत, मी त्यामुळे स्वच्छ भारत म्हणतो आणि गबाळ कुठे टाकू लक्षात. मग आपण किती राष्ट्रप्रेम आहे, किती देशप्रेम आहे आपण आहोत लक्षात. म्हणून का लक्षात सर्वांसाठी मुदार लक्षात घ्या. आता बाबा बघणार बघा कोणत्या गाववाले बघा त्याला बक्षीस देऊ का, कोणत्या गावाला बक्षीस द्यायचं? ज्यांनी आपल्या गावातल्या वस्तूंचं नियोजन काय लावलं, स्वच्छतेचं नियोजन लावलं, त्यांना आपण बक्षीस बघा ते बघताय. असं आपल्या का पुण्यस्मरणामध्ये पुण्यस्मरण संधी आता पुण्यस्मरण देऊ. हो कोणकोणत्या गावाला कोण बघा किसमे कितना धन्यवाद.
बरं सोपं आहे ना, काय अवघड नाही. असं आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण सगळं उपस्थित झाला. आता बाबांना मुद्दा.